शेतकरी मित्रांनो, खूप साऱ्या शेतकऱ्याच्या माध्यमातून मला खूप सारे ई पीक पाहणीबद्दल प्रश्न विचारले जात आहेत की जसे की ई पीक पाहणी कधी करावी, ई पीक पाहणीचं ऍपचा जो प्रॉब्लेम आहे तो का आहे, तो चलत का नाही, किंवा त्याच्यामध्ये खरीपचा सीझन तिथं का दाखवत नाहीये आणि तिथे जे आपल्याला पीक भरायचं आहे जसं कापूस, तूर हे तिथं दिसत नाहीये, त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे आणि ई पीक पाहणी कशी करावी. त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की जे आपलं ई पीक पाहणीचं जे ऍप्लिकेशन आहे हे नवीन तुम्हाला ऍप्लिकेशन तिथं आलेलं आहे. त्याच्यामध्ये तीन पॉईंट झिरो पॉईंट एक हे असं नवीन व्हर्जन तिथे आपल्याला आलेलं आहे आणि हे व्हर्जन तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. परंतु आणखीन खरीप दोन हजार चोवीस पंचवीस याची खरीपची ई पीक पाहणी अजून चालू झालेली नाही, कारण त्याच्यामुळे आपल्याला तिथे ऍपमध्ये तिथे खरीप सीझन दिसत नाही आणि ज्याला आपल्याला जे पीक भरायचं आहे तूर, कापूस, मूग काय जे असेल ते ते तिथे तुम्हाला पीक दिसत नाहीत आणि हेच कारण आहे की अजून ई पीक पाहणी चालू झालेली नाही. खूप साऱ्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ सुद्धा अपलोड केलीत की ई पीक पाहणी अशी करा तशी करा, परंतु दोन हजार चोवीस आणि पंचवीस ची ई पीक पाहणी चालू आणखी झालेलीच नाही. त्याच्यामुळे तुम्ही ई पीक पाहणी आताच करू नका आणि ज्या वेळेस जे ऍप व्यवस्थितरित्या चालू होईल, व्यवस्थितरित्या ते चालेल, त्यावेळेस आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नक्की त्याच्यासाठी अपलोड करणारच आहोत. व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.